नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. धुळवडीचा दिवस आहे आणि ह्या दिवशी एकमेकांना गलिच्छ पद्धतीनं शिव्या देऊन घेणे आणि एकमेकांवर वाटलं तसं कीचड असा जो शब्द आहे हिंदीमधला, रंगपंचमी खरं तर नंतर असते, पण हे सगळे एकमेकांवरती घाण उडवाउडवी चालते. पण मला असं वाटलं नव्हतं की नेमका हा जो दिवस आहे तोच दिवस राजकीय धुळवडीचा पण येईल म्हणून. उद्या शेवटचा दिवस आहे. पहिल्या टप्प्याचं जे मतदान Maharashtra मध्ये होणार आहे एकोणीस एप्रिलला, अर्ज भरायची शेवटची तारीख आहे. आणि ह्या ज्या पाच जागा आहेत विदर्भातल्या, आजही ह्या पाच जागी महाविकास आघाडीचे उमेदवार कोण आहेत त्याची घोषणा झालेली नाही. सत्ताधाऱ्यांनी आधीच वीस जागांची घोषणा केलेली आहे. विशेषतः भाजपनी त्यांची जी काही उमेदवार आहेत जिथे त्या पूर्वी जागा जिंकलेल्या होत्या त्या स्वच्छपणे त्यांनी या सगळ्या ठिकाणची, आणि चंद्रपूरची जी जागा त्यांनी मागच्या वेळेस जिंकलेली नव्हती तीही, म्हणजे एक विशिष्ट पद्धतीनं नियोजन करून भाजपची त्याचे त्याचे जे काही हे चालू आहे त्याप्रमाणे वाटचाल चालू आहे. भाजप आघाडी सुद्धा म्हणजे एन डी ए सुद्धा त्याच्यामध्ये बाकीचे जे घटक पक्ष आहेत त्यांनी कोणीही त्यांचे जे काही मतभेद आहेत ते समोर येऊ दिलेले नाहीयेत. मतभेद तर असतातच प्रत्येक ठिकाणी, आणि ह्याच्या नेमक्या नेमक्या उलट ज्याचं आम्ही राजकीय धुळवड असं म्हटलं आहे, महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून किंवा मुंबईमधल्या जागेवरून संजय निरुपम यांनी ज्या पद्धतीनं Congress आणि Shivsena म्हणजे उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये पेटलेला आहे, दुसरीकडून रावेरची जी जागा आहे रक्षा खडसेचं नाव जाहीर केल्याच्या नंतर शरद पवार गटातून तिथं कोणी उभं राहावं हे काही सुटायला तयार नाही. आणि हे विदर्भातल्या ज्या पाच जागा आहेत त्याच्यामध्ये कोणी उभं राहायचं ते पण कळायला तयार नाही. आणि हे कमी पडलं म्हणून की काय, वंचित बहुजन आघाडीने जे काही गेल्या एक दोन तीन दिवसामध्ये त्यांची सगळी वक्तव्य, विशेषतः प्रकाश आंबेडकर वेगवेगळ्या वाहिन्यांना आणि पत्रकारांना ज्या पद्धतीनं बोलताय, या सगळ्यातून जे चित्र समोर येते म्हणून आम्ही त्याला नाव देत आहोत की ही धुळवड कशी चालू आहे. आणि ही फक्त Maharashtra तली गोष्ट नाहीये, संपूर्ण इंडिया आघाडी पूर्ण भारताच्या पातळीवरती ज्या पद्धतीनं सगळे हे म्हणजे आपण एक कसे आहोत ह्याच्यापेक्षा आपण एक कसे नाहीत याचाच पुरावा द्यायला सगळे समोर अहम अहम अहमिका लागलेली आहे. एक लक्षात घ्या, आता Delhi मध्ये जी गोष्ट घडली, आम आदमी पक्षाचे सर्वे सर्व अरविंद केजरीवाल यांना ईडीनं तुरुंगात ताब्यात घेतलं. तुरुंगात टाकल्याच्या नंतर एक सर्वसाधारण अपेक्षा अशी होती, नैतिकतेच्या पातळीवरती त्यांना निर्लज्जपणा काय करायचा आहे तो त्यांनी करो. सगळ्या इंडिया आघाडीने मिळून एक भूमिका अशी घ्यायला पाहिजे होती, कायद्याच्या समोर सगळे समान आहेत, तुम्ही राजीनामा द्या, तुमच्याच कुठल्या तरी सहकार्याला तुम्ही तिथे प्रत्यक्ष मुख्यमंत्री पदावरती बसवा आणि बाकीचं सगळं प्रचार चालू राहील. असं काहीच घडलं नाही. पूर्ण ते दोन तीन दिवस हे सगळे इंडिया आघाडीतले नेते, Congress चे, हे सगळे त्याचं फुकटचं समर्थन करता करता ह्यांनी स्वतःची नैतिकता घालून घेतली आणि आपल्याही मतदारापर्यंत मतदाराच्या समोर अतिशय वाईट असा संदेश दिला.
Maharashtra असो, Delhi असो की संपूर्ण भारत असो, ज्या पद्धतीनं इंडी आघाडी आज सुद्धा म्हणजे प्रत्यक्ष निवडणुकीची घोषणा झाली, उद्या सत्तावीस तारीख पहिल्या टप्प्यात अर्ज भरायची शेवटचा दिवस आहे, म्हणजे इतकं घायकुतीला आल्याच्या नंतर, गळ्यापर्यंत पाणी आल्याच्या नंतरही तुम्हाला जर काही सुधारायचं नसेल तर ह्याला बोलायचं काय, उत्तर काय द्यायचं? सर्वसामान्यपणे आम्ही जे हे सगळे यूट्यूबवरती Video करणारे आहोत, विशेषतः सोशल मीडियावरती, समोर जी वस्तुस्थिती आहे ती तुमच्या समोर ठेवू शकतो. कोणी जर असं म्हणत असेल की आम्ही ठरवून ठरवून कोणाची बाजू घ्यायला, कोणाला विरोध करतो, ते बाजूला ठेवा. आज वस्तुस्थिती काय दिसते आहे? सत्ताधारी असलेल्या भाजपनी दोनशेच्या जवळपासच्या आपल्या जागा उमेदवार जाहीर केले, तिसरी पण यादी त्यांची लवकर जाहीर होते आहे. ज्या पद्धतीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत त्या टप्प्याटप्प्याप्रमाणे संपूर्ण पा म्हणजे देशभरामध्ये पाचशे त्रेचाळीस जागांचं नियोजन जवळपास संपूर्णपणे त्यांनी केलेलं आढळून येतं. आणि ह्याच्या नेमकं उलट इंडी आघाडीमध्ये कुठं तुम्हाला तुम्ही बरोबर राहणार आहात आणि कुठं एकमेकांच्या तंगड्यात तंगडे घालून विरोधात लढणार आहात, तुमचं तुम्हालाच माहीत असण्याची गरज ना, दिसत नाही चित्र. परत आपण Maharashtra कडे वळूयात. Maharashtra मध्ये या ज्या अठ्ठेचाळीस जागा होत्या याच्यामध्ये मागच्या वेळेस यांनी फक्त चार जागा जिंकलेल्या होत्या. एक जागा नंतर पोटनिवडणुकीत परत साताऱ्याची राष्ट्रवादी Congress कडे आली आणि इम्तियाज जलील यांची एक जागा. म्हणजे अशा सगळ्या मिळून पाच सात जागी फक्त हे मागच्या निवडणुकीमध्ये जिंकलेले होते. अठ्ठेचाळीस पैकी सात जागा तुमच्याकडे होत्या, एक्केचाळीस जागा विरोधकांकडे होत्या, म्हणजे सत्ताधाऱ्यांकडे, म्हणजे तेव्हाची भाजप सेना आघाडी. म्हणजे त्यांचं बळ आधीच जास्त होतं, देशात होतं, राज्यात होतं. असं असताना जर उलट तुम्ही आधीच पासून काळजी घ्यायला पाहिजे होती, आधीपासून याची सगळी मोर्चे बांधणी करायला पाहिजे होती. बरं, ही जी काही फाटाफूट झाली Shivsena त्याच्यानंतर राष्ट्रवादी Congress मधली, त्यालाही आता म्हणजे त्याला आधीच्या फुटीला काय दीड पावणे दोन वर्ष, दुसऱ्या फुटीला एक सव्वा वर्ष होऊन गेलेले आता एक वर्ष व्हायला लागले. मग इतक्यातूनही तुम्हाला सगळं शहाणपण आलं नाही, सावरता नाही आलं, नियोजन करता नाही आलं. बरं, म्हणजे विजयात सोडाच पराभवातही शहाणपण येत नाही असं म्हणण्याची पद्धती. आताही Congress चे बहुतांश नेते हे तिकीट त्यांना दिलं तर ते घ्यायला तयार नाहीत अशी परिस्थिती. चंद्रपूरची जागा लढवायची कोणी? पुन्हा आपल्याकडे तथाकथित शाहू फुले आंबेडकरचा जप करत असताना त्या वंचितचं नको ते कौतुक करणारे किंवा उलट त्यांच्या नको ते त्यांचं द्वेष करणारे, असे हे सगळे पत्रकार आणि लिब्रांडू यांचं यांच्यातच लागलेले. विरोधक असलेले आत्ताचे सध्या जे सत्ताधारी आहेत महायुतीच्या बाजूचे सगळे लोक बाजूला ठेवा, म्हणजे प्रत्यक्ष त्यांचे नेते, त्यांचे प्रवक्ते आणि त्यांच्या बाजूने बोलणारे आपण सगळे बाजूला ठेवतो.
तथाकथित महाविकास आघाडी म्हणा किंवा डावी आघाडी म्हणा, हे सगळे लिब्रांडू पत्रकार, हे सगळे जे आता भाजपच्या विरोधातले एक सगळे जे नेते आहेत ते सगळे एका मंचावरती येतील की नाही हे तर बघायला पाहिजे. मुंबईला सगळ्यांनी मिळून एक ड्रामा केला आणि प्रकाश आंबेडकरांना आमंत्रित केलं, राहुल गांधींच्या समोर ते बोलले, चांगली गोष्ट. मग हे सगळं झाल्याच्या नंतर समाजवादी पक्ष जो इथला एक छोटासा भाग आहे Maharashtra तला, तो तुमच्या इंडिया आघाडीतला घटक आहे उत्तर प्रदेशमधला, मग Maharashtra तल्या त्यांच्या नेत्याला बोलवायला काय चाललं होतं? आणि ते झाल्याच्या नंतर तुमचे जे काही जागा वाटप होतं, दोन चार जागा कमी जास्त, मग त्याही जिंकलेल्या नसलेल्या, जिंकलेल्या जागेच्या बाबतीतला आग्रह मी समजू शकतो, पण ज्या जागा तुम्ही जिंकलेल्या नाहीयेत त्याही जागी तुम्ही जर हट्ट करून बसले असाल, त्याही जागी तुम्हाला लवचिकता दाखवायची नसेल तर ह्याचा परिणाम काय होणार आहे? आणि हे कमी पडलं म्हणून की काय केजरीवाल सारखा नेता तुरुंगात जातो आणि त्याचं समर्थन करायला तुम्ही पुन्हा हे ना पुढे येता, या सगळ्यातून नेमका फायदा काय होणार? अजून एक अडचणीची गोष्ट असते की जो सर्वसामान्य पातळीवरचा कार्यकर्ता असतो त्याला प्रत्यक्ष वस्तुस्थितीला तोंड द्यायचं असतं. म्हणजे उद्या प्रचार करायचा आहे, घरोघर पत्रकं वाटपायचे, त्या पोलचीट्स नेऊन द्यायच्या आहेत आणि प्रत्यक्ष बूथवरती काम करायचे निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी लोकांना घरातून बाहेर काढून मतदान घडवून आणायचं आहे. या सगळ्यासाठी एक यंत्रणा लागते, त्या कार्यकर्त्याला किमान बळ पुरवावं लागतं. म्हणजे बाकीची विचारसरणी, वैचारिक मतभेद, कोणी कोणाची बाजू घ्यायची हे सगळं नंतर, प्रत्यक्ष तो जो कार्यकर्ता आता इथून पुढं पंधरा वीस दिवस पहिला टप्पा म्हणजे सगळे मिळून आपण महिना सरासरी, काही निवडणुका नंतर आहेत, मतदान काही आधी, सगळे मिळून सरासरी महिना दीड महिना, हा महिना दीड महिना तुम्हाला हा कार्यकर्ता सांभाळायचा आहे. मग जर तुमच्याकडं काही नियोजन नसेल, उद्या वेळेवर तुम्ही म्हणल्या तर माणसं भेटणार कुठून? बहुतांश कार्यकर्ते खालच्या पातळीवरती काम करणारे जे काही सक्रिय असे नेते असतात त्यांनी बुक करून टाकलेले आहेत. अक्षरशः दुसऱ्या पक्षातले लोक निघून गेले कारण की इकडं काही भेटणार नाही म्हणून. आज परिस्थिती अशी आहे, तथाकथित इंडिया आघाडी असो, Congress असो, या सगळ्यांकडं अक्षरशः पन्ना प्रमुख इथपर्यंतची जी व्यवस्था भाजपने लावलेली आहे त्याला उत्तर द्यायला यांच्याकडे तेवढी सक्षम यंत्रणा पण नाहीये. उद्या आश्चर्य वाटून घेऊ नका की बूथ म्हणजे ज्या ठिकाणी मतदान असेल आणि समोर ते जे पक्षाचे कार्यकर्ते बसणारे असतील त्या ठिकाणी ह्यांना बसायला माणसं सुद्धा भेटणार नाहीत. आज ज्या पद्धतीने Congress, इंडिया आघाडी, डावे ह्या सगळ्यांनी राजकीय दृष्ट्या जो गलथानपणा दाखवला आणि आता खापर कशावरती, तर तुमचे खाते कसे फ्रीज केल्या गेलेले आहेत, गोठवल्या गेलेले आहेत, मुख्यमंत्र्याला तुरुंगात कसं टाकलेलं, अरे ह्या आत्ताच्या केसेस नाही आहेत. Congress हे जे सगळं इन्कम टॅक्सची केस दोन हजार एकवीसची आहे, तीन वर्षापूर्वीची, आणि तुम्हाला डोळे उघडणार नसतील, तुमचं काय चालायचं ते चालेल वरती एसी मध्ये बसून गप्पा मारत, पण जो रस्त्यावरचा तुमचा कार्यकर्ता आहे, प्रत्यक्ष बूथवरती जो बसणार आहे उद्या, त्याला जर बळ नाही मिळालं तर तुम्हाला उद्या बूथवरती बसायला कार्यकर्ते सुद्धा मिळणार नाही.
एकूण आताची परिस्थिती पाहता प्रत्यक्ष निवडणूक तोंडावर आलेली आहे. उद्या शेवटचा दिवस आहे पहिल्या टप्प्याचा Maharashtra तला आणि आजही यांच्या सगळ्या आघाडीवर आनंदी आनंद आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.